दुसरीतील अमेय रत्नपारखे.
नमस्कार, मी भीमराव रामजी आंबेडकर म्हणजे डॉ.बाबासाहेब आंबेडकर. फक्त वैभेनच शिक्षण नव्हे, तर शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जय हिंद, जय भीम. विश्वरत्न, भारतरत्न, महामानव, बोधिसत्व, परमपूज्य भारतीय घटनेचे शिल्पकार श्री डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. वैभव नखाते.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैभव रामेश्वर नकाटे. मी इयत्ता दुसरी वर्गात शिकतो. आज 14 एप्रिल डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक होते. त्यांनी दीन दलितांना न्याय मिळवून दिला. डॉ.बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
हां.
भटकाजींच्या जीवनात त्यांना प्रकाशाचे दान दिले, त्यांचे मानवाकृती उपकार करून देशाला संविधान दिले. जनतेच्या बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे.
यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर. यांच्या शाळेच्या जीवनात 18 तास दररोज अभ्यास करत होते.
पांचाळ आहे. आज 14 एप्रिल डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार होते.
इयत्ता पहिलीतील विद्यार्थी समर्थ पांचाळ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ संतोष पांचाळ आहे. आज 14 एप्रिल म्हणजेच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महान संदेश देणारे महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं कि मैं कहानी, क्या बताऊं कि मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. समाज को उन्होंने रास्ता दिखाया, समाज को उन्होंने रास्ता दिखाया. पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया. अरे खून तेरे गाँव में दौड़ चला आया, खून तेरे गाँव में दौड़ चला आया.
समुंदर में है जितना पानी, समुंदर में है जितना पानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
आपण त्यांच्या आयुष्यातले काही क्षण जरी अंगीकारले, निदान विद्यार्थी दशेत असताना अभ्यास त्यांनी 18 तास केला, किमान 4 तास 5 तास जर आपण स्वतःला असं गुंतवलं की मला आंबेडकरांचा हा वारसा कायम ठेवायचा आहे, एवढं जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीकार केला तरी तुम्ही एक खूप मोठी विभूती नक्की व्हाल.
मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा, दोष देऊ कुणा.
या कार्यक्रमासाठी आपल्या बारडगावच्या सरपंच आमच्या वहिनी मंगलाताई बुरुडे, आमचे बारडगावचे माजी सरपंच प्रभाकरराव आठवले साहेब, गावचे तंटामुक्ती अध्यक्ष नारायण काका आठवले, आमच्या समितीचे उपाध्यक्ष दौलतभाई, शाळेच्या मुख्याध्यापिका तळणकर मॅडम, तसेच समितीचे सदस्य आमचे लोकडे दादा, सर्व शिक्षक तसेच विद्यार्थी बालमित्रांनो, जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.